नमस्कार, मी श्वेता वडके लांडेकर आणि बुलेटिनच्या सुरुवातीला एक सगळ्यात महत्त्वाची बातमी आणि मोठी बातमी आपल्यापर्यंत येते भारत पाकिस्तान संदर्भातली, कारण पाकिस्तानकडून भारतावरती एक मोठा आरोप केला गेलाय. पाकिस्तानी सैन्याचे प्रवक्ते मेजर जनरल आसिफ gafoor यांनी ट्वीट करून म्हटलंय की भारतीय हवाई दलाचं लढाऊ विमान पाकिस्तानच्या हद्दीत शिरलं होतं. पाक व्याप्त काश्मीरमध्ये भारताचं लढाऊ विमान शिरल्याचा आरोप केला गेलाय. मेजर जनरल आसिफ gafoor यांनी ट्वीट केलंय. या संदर्भातली माहिती आपण घेऊयात. इरफान कुरेशी आमचे प्रतिनिधी आहेत आपल्या सोबत फोन लाईन वरती. इरफान, क्या जानकारी है इस बारे में?
देखिए, बिल्कुल मेजर जनरल आसिफ gafoor जो पाक आर्मी के प्रवक्ता है, उनका कहना है, हालांकि उनका ट्वीट कुछ देर पहले आया कि indian airforce का विमान जो है मुजफ्फराबाद के इलाके में देखा गया, जो कि हालांकि कुछ देर बाद वापस आ गया जो है। तो कहीं ना कहीं IAF ने अभी इस पूरे मामले पे रिस्पॉन्ड नहीं किया है, जो कि शायद कुछ देर बाद रिस्पॉन्ड आ सकता है भारत की तरफ से। हालांकि ये जो ट्वीट है इसमें इनका साफ कहना है कि जो indian airforce का लड़ाकू विमान है वो मुजफ्फराबाद में देखा गया, जो मुजफ्फराबाद सेक्टर है लाइन ऑफ कंट्रोल पे, वहां पर देखा गया बालाकोट के इलाके में। हालांकि इससे पहले मैं आपको बता दूं, पुंछ के इलाके में लगातार जो है पाकिस्तान की तरफ से सीज फायर वायलेशन देखने को मिली, जहां पर भारतीय जवान लगातार फायरिंग का वापस जवाब दे रहे थे। तो कहीं ना कहीं उस बीच मेजर जनरल आसिफ gafoor का ये ट्वीट देखने को मिला, जिसमें वो ये आरोप लगाते हैं कि indian airforce का जो विमान है वो बालाकोट के इलाके में देखा गया। तो कहीं ना कहीं सरहद पर भारतीय जवान चौकस है और कहीं ना कहीं लगातार जो राजौरी के इलाके में भी और पुंछ के डिस्ट्रिक्ट में भी अक्रॉस बॉर्डर जो रात भर लगातार सीज फायर वायलेशन देखी जा रही है पिछले कई दिनों से। हालांकि तो कहीं ना कहीं फिलहाल देखना होगा कि indian airforce का क्या रिस्पॉन्स होगा मेजर जनरल आसिफ gafoor के इस ट्वीट के बाद। जी
बिल्कुल, लेकिन इसके बाद indian airforce से कुछ बयान आया है इसके बारे में?
देखिए, फिलहाल ये जो ट्वीट है कुछ देर पहले ही आया है, लेकिन अभी इंडियन फोर्स का कोई रिस्पॉन्स नहीं आया इस पर। तो कोशिश यही होगी कि indian airforce जो है इस पूरे मामले पर अपनी टिप्पणी रखें। तो कहीं ना कहीं फिलहाल जो पाकिस्तान का आरोप ये है कि IAF का जो विमान है वो बालाकोट के इलाके में देखा गया, जो हालांकि कुछ देर बाद।
बिल्कुल इरफान, थोडंसं थांबवते तुम्हाला, मात्र एक सगळ्यात मोठी बातमी आपल्यापर्यंत येते ती म्हणजे भारतीय सैन्यानं 1000 किलोचा बॉम्ब टाकलाय पाकव्याप्त काश्मीरमध्ये. आताची सगळ्यात मोठी बातमी आपण पाहतोय. मेजर जनरल आसिफ gafoor यांनी सकाळी सकाळी ट्वीट केलं की भारतीय इंडियन एअरफोर्सचं विमान हे पाकिस्तानच्या भागामध्ये आलं आणि भारतावरती तसा आरोप केला गेला. आणि आत्ताची जी सगळ्यात मोठी बातमी आपण पाहतोय, 1000 किलोचा बॉम्ब भारतानं भारतीय सैन्यानं पाकव्याप्त काश्मीरमध्ये टाकल्याची ही सगळ्यात मोठी बातमी. भारतीय हवाई विमान हे पाकच्या भागामध्ये त्यानं घुसखोरी केल्याचा आरोप पाकिस्ताननं केलाय आणि पाकिस्तानच्या विरोधात भारताची सगळ्यात मोठी कारवाई. भारताचं लढाऊ विमान पाकिस्तानच्या हद्दीमध्ये शिरलं आणि आपल्या सैन्यानं 1000 किलोचा बॉम्ब हा पाकव्याप्त काश्मीरमध्ये टाकल्याची एक सगळ्यात मोठी बातमी आपल्यापर्यंत येते. पाकिस्तानच्या विरोधात भारतानं केलेली सगळ्यात मोठी कारवाई. 14 फेब्रुवारीला पुलवामामध्ये जो काही दहशतवादी हल्ला झाला त्याचा बदला घेण्याचा हा प्रयत्न आणि 1000 किलोचा बॉम्ब. थेट जाऊयात, आमचे प्रतिनिधी इरफान कुरेशी आहेत आपल्या सोबत. इरफान, क्या अपडेट्स है?
बिल्कुल, जैसे मैंने आपको पहले भी बताया, बालाकोट के इलाके में, हालांकि इन्होंने ये भी लिखा है कि जो indian airforce है वहां पर इस इलाके में कुछ पेलोड्स यानी कि जो गोले वगैरह लड़ाकू विमान से डाले जाते हैं वो जल्दबाजी में वहां पर फेंक चुका है। हालांकि उन्होंने साथ में ये भी लिखा कि इससे कोई भी डैमेज या कैजुअलिटी फिलहाल सामने नहीं आ रही है, क्योंकि इसके बाद जो indian airforce का जो है विमान है वो वापस चला गया। हालांकि कुछ अनधिकारिक जो पुष्टि अभी हो रही है सूत्रों के हवाले से, मजीद IAF के जो है विमान LOC cross कर चुके हैं इसी इलाके में। जो अभी हमें जानकारी आ रही है, जो इंडियन फोर्स के विमान है वो बालाकोट के इलाके में एक से ज्यादा तादाद में देखे गए और ये देखना होगा कि IAF का रिस्पॉन्स क्या होगा। तो कहीं ना कहीं।
होते तुम्हाला आताची सगळ्यात मोठी बातमी भारत पाकिस्तानच्या संदर्भातली, ती म्हणजे आज पहाटे 3:30 वाजता मिग विमानाच्या मार्फत भारतानं पाकिस्तानवरती सगळ्यात मोठी कारवाई केली आहे. ती म्हणजे 1000 किलोचा बॉम्ब पाकव्याप्त काश्मीर अर्थात पाकिस्तानच्या भागामध्ये भारतीय एअरफोर्सनं घुसून टाकलेला आहे. 1000 किलोचा बॉम्ब टाकलाय आणि यामध्ये दहशतवाद्यांचे तळ उद्ध्वस्त करण्यात आले आहेत. पहाटे 3:30 वाजताची सर्वात मोठी कारवाई. 10 मिराज 2000 विमानांनी हा हल्ला केलाय. मिग विमानाचा वापर यामध्ये करण्यात आला आणि पहाटे 3:30 वाजता भारतीय सैन्यानं पाकिस्तानच्या विरोधात केलेली मोठी कारवाई. 14 फेब्रुवारीला आपले 40 जवान शहीद झाले होते आणि त्यानंतर भारत काहीतरी पावलं उचलणारच होता आणि त्यासाठीची संपूर्ण तयारी सुरू होती. कालच संरक्षण मंत्र्यांनी मीटिंग सुद्धा घेतली होती आणि आता आज आपल्याला त्याचा परिणाम दिसतोय, ते म्हणजे पहाटे 3:30 वाजता भारतीय सैन्याकडून पाकिस्तानच्या भागामध्ये 1000 किलोचा बॉम्ब टाकण्यात आलाय. दहशतवाद्यांचे तळ उद्ध्वस्त करण्यात आलेत. आताची सगळ्यात मोठी बातमी. आणि याच संदर्भात मेजर जनरल आसिफ gafoor यांनी जे काही ट्विट केलं होतं ते ट्विट आपण पाहूयात.
Indian aircraft introduced from Muzaffarabad sector facing timely and immediately scrambled. अर्थात त्यांनी म्हटलंय की ज्या वेळेला भारतीय सैन्याची विमानं पाकिस्तानच्या हद्दीमध्ये आली होती त्यानंतर पाकिस्ताननं लगेचच कारवाई केली आणि ही विमानं परतवून लावण्याचा प्रयत्न केला, असं ट्विटच मेजर जनरल आसिफ gafoor यांनी अगदी सकाळी केलेलं आहे. कारण पहाटे 3:30 वाजता भारतीय सैन्यानं कारवाई केली आहे. पाकिस्तानच्या हद्दीमध्ये घुसून 1000 किलोचा बॉम्ब फेकला आणि दहशतवाद्यांचे तळ उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न केला. 10 मिराज विमानांनी ही कारवाई केली आहे. मिग प्रकारची विमानं यासाठी वापरली गेली भारतीय सैन्याच्या मार्फत आणि पाकिस्तानच्या विरोधात भारतानं केलेली ही सगळ्यात मोठी कारवाई, कारण बदला तर घ्यायचा आहे. 40 शहीद जवानांच्या जे बलिदान आहे ते वाया घालवायचं नाही, बलिदान व्यर्थ होणार नाही, यासाठी भारतीय सैन्याचा हा प्रयत्न आणि संरक्षण मंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक सुद्धा झाली होती महत्वाची अशी. आणि त्यानंतर भारत आता पावलं उचलायला सुरुवात केली आहे. 10 मिराज विमानांच्या मार्फत केलेला हा हल्ला, 1000 किलोचा बॉम्ब पाकिस्तानच्या भागामध्ये फेकण्यात आला. पाकिस्तानच्या विरोधात भारताची सगळ्यात मोठी कारवाई आज पहाटे 3:30 वाजता पाकिस्तानच्या भागामध्ये घुसून दहशतवाद्यांचे तळ उद्ध्वस्त करण्यात आले. परराष्ट्र मंत्रालयाचे एक्सपर्ट शैलेंद्र देवळणकर आपल्या सोबत सध्या आहेत. शैलेंद्र सर, जी काही मोठी कारवाई भारतानं केलेली आहे तुम्हाला कळलीच असेल, काय म्हणाल याबद्दल?
निश्चितच महत्वाची कारवाई आहे आणि या कारवाईची, अशा स्वरूपाच्या कारवाईची अपेक्षा पण होती. काल 25 फेब्रुवारीला सकाळीच संरक्षण मंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली तिन्ही दलांच्या प्रमुखांची बैठक झालेली होती. अशा स्वरूपाचे जे हल्ले असतात, अशा स्वरूपाचे अटॅक जे असतात, हे नेहमी सरप्राईज अटॅक असे असतात. हा होणार होता हे निश्चित होतं, परंतु त्याचा जो वेळ आहे, त्याचा जो त्याच्यासाठी निश्चित केलेला जो काळ आहे हा कधी घोषित केला जात नाही, कारण यांच्यामध्ये सरप्राईज एलिमेंट हा महत्वाचा असतो. यापूर्वीच पंतप्रधानांनी सैन्यांना पूर्णपणे अधिकार दिले होते, त्यांनी त्यांच्या स्वरूपाने कारवाई करण्याचे. आता लक्षात घेणं गरजेचं आहे की मागे देखील आपल्या चॅनलच्या व्यासपीठावरनं ही गोष्ट सातत्याने सांगितली होती की भारताकडे सध्या जो सगळ्यात बेस्ट मार्ग उपलब्ध आहे तो म्हणजे एअर स्ट्राईकचा आहे आणि हा एअर स्ट्राईकचाच एक प्रकार आहे. आणि या संदर्भामध्ये, कारण मागच्या वेळेला आपण ग्राउंड लेवलचा सर्जिकल स्ट्राईक केला होता, यावेळेला पाकिस्ताननी त्याची तयारी केलेली होती. जर इनकेस आपल्याकडनं ग्राउंड लेवलचा सर्जिकल स्ट्राईक झाला असता तर आपले सैन्य पकडले जाण्याची शक्यता होती. त्यामुळे आपण एअर स्ट्राईक करणार होतो दहशतवाद्यांचे जे लॉन्च पॅड्स आहेत LOC वरती, आणि त्या संदर्भामध्ये आवश्यक ती इंटेलिजन्स गॅदरिंग किंवा इंटेलिजन्स इनपुट्स मिळणं फार महत्वाचे असतात. त्यामुळे पुलवामा दहशतवादी हल्ल्यानंतर जवळपास 5 ते 6 दिवस हे इंटेलिजन्स गॅदरिंगचं काम चाललेलं होतं आणि हे इंटेलिजन्स गॅदरिंग झाल्यानंतर अशा स्वरूपाचा एअर स्ट्राईक हा करण्यात आलेला आहे.
यामध्ये अत्यंत महत्वाची बाब लक्षात घेणं गरजेचं आहे की हा जो एअर स्ट्राईक आहे, हा जो बॉम्ब टाकण्यात आला हा LOC वरती आहे, त्यामुळे याच्यातनं कुठल्याही प्रकारचं एस्केलेशन होणार नाहीये.
जी हो
याच्यातनं आपण कोणत्याही युद्ध नियमाचा भंग केलेला नाहीये. जर अशा स्वरूपाचा बॉम्ब आपण पंजाबमध्ये आंतरराष्ट्रीय सीमारेषा जी पाकिस्तान आणि भारताच्या मध्ये आहे त्यावर केला असता तर कदाचित एस्केलेशन म्हणजे वार युद्ध उद्भवण्याची शक्यता होती, पाकिस्तानकडनं रिटॅलिएशनची शक्यता होती.
बर
LOC वरती असा प्रकार फार कमी असतो. आपण हा LOC वरती टाकलेला असल्यामुळे याच्यातनं वॉर एस्केलेशन होणार नाही आणि आपण जे आपलं मुख्य साध्य होतं की जे LOC वरती जे टेरर कॅम्प्स आहेत, टेरर ट्रेनिंग कॅम्प्स आहेत, ज्यांना लॉन्च पॅड्स असं म्हणतात, त्यांना उद्ध्वस्त करणं, ते आपण उत्तम पद्धतीने आपल्या एअर स्ट्राईकने केलेलं आहे.
बिलकुल. आणि एक महत्वाची गोष्ट म्हणजे पाकव्याप्त काश्मीर आपल्या ताब्यात घेण्याची लढाईची ही सुरुवात आहे का, काय सांगाल?
एक लक्षात घेणं गरजेचं आहे की आपला मूळ उद्देश जो आहे हा प्रामुख्याने जे पाक पुरस्कृत दहशतवादी हल्ले आहेत त्यांच्यामध्ये एक प्रकारची दहशत निर्माण करणं, कारण अशा स्वरूपाचा हल्ला जर आपण केला नसता तर पाकिस्ताननी आपल्याला ग्रँटेड घेतलं असतं आणि अशा स्वरूपाचे हल्ले नक्कीच झाले असते. आपण लक्षात घेणं गरजेचं आहे की आपण पुन्हा एकदा आपली रिटॅलिटरी पॉवर म्हणजे परत वार करण्याची क्षमता ही पाकिस्तानला दाखवून दिलेली आहे. त्यामुळे पुन्हा एकदा पुलवामासारखा दहशतवादी हल्ला करताना पाकिस्तानला 10 वेळा विचार करावा लागणार आहे. त्यामुळे एक बाब लक्षात घेणं गरजेचं आहे आपल्याला की याच्यातनं आपण एक अत्यंत कडक असा मेसेज पाकिस्तानला दिलेला आहे आणि तो देणं गरजेचं होतं असं मला वाटतं.
बिलकुल. आणि शैलेंद्र सर, बहावलपूरमध्ये शिफ्ट केलं गेलंय मसूद अझहरला, त्याच्यामुळे पीओकेला घेऊन म्हणजे पीओकेच्या दृष्टीने ही खूप महत्वाची कारवाई म्हटली जाऊ शकते.
हे बघा, आपल्याला बहावलपूरमध्ये जैश ए मोहम्मदचं जे मुख्यालय होतं त्याच्या संदर्भामध्ये पाकिस्तानच्या लष्कराने जी कारवाई केलेली आहे त्यामागे भारताचा दबाव तर होताच, पण फायनान्शियल ऍक्शन टास्क फोर्सने त्यांना जूनपर्यंत ज्या काही 10 अटी दिलेल्या होत्या त्या 10 अटींपैकी जैश ए मोहम्मदवरती नियंत्रण प्राप्त करणं हे होतं, कारण सप्टेंबर महिन्यामध्ये त्यांना 26 अटींची पूर्तता करायची नसता पाकिस्तान ब्लॅक लिस्टमध्ये जाईल, जो आता ग्रे लिस्टमध्ये आहे. त्यामुळे त्यांनी ही कारवाई केलेली आहे. मुळात आपल्याला युनायटेड नेशन्स मधलं जे बॅटल आहे की युनायटेड नेशन्सच्या सिक्युरिटी काउन्सिलनी अझर मसूदला आंतरराष्ट्रीय दहशतवादी म्हणून घोषित करणं, ते जर झालं तर मात्र पाकिस्तानच्या आणि पाकिस्तान पुरस्कृत या दहशतवादी संघटनांच्या मुसक्या आवळल्या जातील. तो करणं आपल्यासाठी गरजेचं आहे, कारण पुढचं स्टेप आपल्यासाठी ती असेल असंच मला वाटतं.
खरं तर जो काही हल्ला केला गेलाय तो 10 विमानांच्या मदतीनं केला गेलाय आणि पहाटे 3:30 वाजता. काय वाटतं की पाकिस्तानला या हल्ल्याची किंवा काही चुणूक लागली होती किंवा अंदाज होता?
नाही, असं नसतं. याचं कारण असं आहे की आपण ज्या वेळेला पुलवामाचा दहशतवादी हल्ला झाला त्याच्या 2च दिवसानंतर आपण आपल्या हवाई शक्तीचं प्रदर्शन केलेलं होतं आणि यामध्ये आपल्याकडे ज्या पद्धतीची लढाऊ विमानं आहेत, ज्याच्यामध्ये आपल्याकडे सुखोय आहे, जागवर आहे, मिराग आहे आणि त्याचप्रमाणे यांच्यामध्ये मिसाईल लॉन्च करून आपल्याला अटॅक करता येतो, यांच्या माध्यमातून आपल्याला बॉम्ब हल्ले करता येतात आणि त्याच्यामध्ये एक प्रेसिजन किंवा कॅलिब्रेटेड अटॅक नावाचा प्रकार असतो. प्रेसिजन अटॅक म्हणजे आपण अगदी त्याच ठिकाणावरती हल्ला करण्याची, अचूक हल्ला करण्याची आपली क्षमता जी भारताने 2 दिवसांपूर्वी सिद्ध केलेली होती आपल्या हवाई प्रदर्शनाच्या दरम्यान. आणि याच्यामध्ये एक भाग असतो की निष्पाप नागरिक मारले जाता कामा नये. ज्या ठिकाणावरती आपल्याला हल्ला करायचा आहे त्याच ठिकाणावरती प्रेसिजन स्ट्राईक करावा लागतो आणि त्या संदर्भामध्ये आवश्यक ते इंटेलिजन्स गॅदरिंग करावं लागतं. भारताकडे एक क्षमता आहे प्रेसिजन किंवा कॅलिब्रेटेड अटॅक करण्याची आणि पाकिस्तानला याची पूर्ण कल्पना होती की भारताकडे या स्वरूपाची क्षमता आहे. त्यामुळे आपण अशा स्वरूपाचे प्रेसिजन अटॅक हे सध्या अमेरिकेकडनं अफगाणिस्तान आणि पाकिस्तान सीमारेषेवरती होत आहेत, परंतु अमेरिका ती ड्रोन अटॅक करते आहे, आपण मात्र आपल्या एअरफोर्सने तो अटॅक केलेला आहे. त्यामुळे हा अत्यंत उत्तम, अत्यंत आवश्यक अशा स्वरूपाचा पर्याय आपल्याकडे उपलब्ध होता, ज्याचा वापर भारताने योग्य पद्धतीने केलेला आहे.
बरं, आणि शैलेंद्र सर, फारुख अब्दुल्लांच्या मार्फत आपल्याला एक माहिती मिळाली होती की इम्रान खानचा दूत आला होता मोदींशी चर्चा करण्यासाठी, कारण हा अंदाज आला होता म्हणूनच या चर्चेसाठी पाठवलं होतं का? काय शक्यता?
हे बघा, पाकिस्तानला पुलवामा नंतर आपण ज्या ज्या पद्धतीचे पावलं उचलले होते पाकिस्तानची आंतरराष्ट्रीय स्तरावरती कोंडी करण्यासाठी, त्याचप्रमाणे पाकिस्तानला आंतरराष्ट्रीय स्तरावरती आयसोलेट करण्यासाठी, पाकिस्तानचे आर्थिक कोंडी करण्यासाठी, त्यामुळे पाकिस्तानचे धाबे दणाणले होते निश्चित आहे. इम्रान खानकडनं सातत्याने गेल्या आठवड्याभरामध्ये आम्हाला शांततेची एक संधी द्या, चर्चेची एक संधी द्या, आमच्यावरती विश्वास ठेवा अशा स्वरूपाचे वक्तव्य यायला लागले होते. त्यातच काल पाकिस्तानचे माजी लष्कर प्रमुख आणि माजी राष्ट्राध्यक्ष परवेज मुशर्रफ यांचं स्टेटमेंट अत्यंत महत्वाचं होतं. त्यांनी इम्रान खान यांना कानपिचक्या दिल्या होत्या. त्यांनी सांगितलं होतं की भारताबरोबरचं युद्ध तुम्हाला फार महागात पडेल, तुम्ही भारतावर जर एक बॉम्ब टाकला तर भारत 20 बॉम्ब टाकेल, कारण भारताची रिटॅलिटरी पॉवर किंवा परतवार करण्याची क्षमता फार मोठी आहे. त्यामुळे इम्रान खान हे सातत्याने बॅकफूटवरती होते आणि ज्या पद्धतीने युनायटेड नेशनच्या सिक्युरिटी काउन्सिलनी पहिल्यांदा या पुलवामा दहशतवादी हल्ल्याचा निषेध केला होता, हे इतिहासामध्ये पहिल्यांदा घडलेलं होतं. फ्रान्सने ज्या पद्धतीने पुढाकार घेतला, अमेरिकेने सांगितलं की भारत मोठ्या हल्ल्याच्या तयारीमध्ये आहे, यामुळे पाकिस्तानचे धाबे दणाणले होते आणि पाकिस्तान बॅकफुटला आला होता, म्हणून पाकिस्तान कन्सिलेटरी स्टँड घेण्याच्या परिस्थितीमध्ये होता.
बरं, आणि मुझफ्फराबादच्या बालाकोट या भागामध्ये आपल्या सैन्यानं जे काही बॉम्ब टाकलेत आणि हल्ला केलाय, कशा प्रकारचे दहशतवादी तळ तिथे होते जे उद्ध्वस्त करण्याचा आपला प्रयत्न होता आणि अर्थात झालेले आहेत ते, काय सांगाल बालाकोट, मुझफ्फराबाद याबद्दल?
हा जो भाग आहे हा LOC वरचा भाग आहे. इथं जवळपास 43 लॉन्च पॅड्स होते. या 43 लॉन्च पॅड्स हे आत्तापासून नाहीयेत, हे गेल्या 2 दशकांपासून तिथं विकसित करण्यात आलेले आहेत. आणि हे जे लॉन्च पॅड्स आहेत या लॉन्च पॅड्सवरनं जैश ए मोहम्मद असेल, लष्कर ए तय्यबा असेल, जमात उल दवा असेल, हरकत उल मुजाहिदीन असेल, यासारख्या विविध संघटनांच्या दहशतवाद्यांना प्रशिक्षण दिलं जायचं. या प्रशिक्षणामध्ये प्रामुख्याने पाकिस्तानच्या ब्रिगेडियर लेवलचे अधिकारी इन्व्हॉल्व्ह होते. त्याचप्रमाणे पाकिस्तानची गुप्तहेर संघटना ISI involve होती. यांच्याकडनं सातत्याने आर्थिक, नैतिक, राजनैतिक अशा सगळ्या प्रकारचं समर्थन यांना दिलं जायचं. ह्या संपूर्ण जे लॉन्च पॅड्स आहेत किंवा ट्रेनिंग कॅम्प्स आहेत, या कॅम्प्समधनं ज्या वेळेला दहशतवाद्यांना पूर्ण प्रशिक्षण दिलं जायचं त्यावेळेला त्यांच्या घुसखोरीची तयारी केली जायची आणि ही घुसखोरी करण्यासाठी क्रॉस बॉर्डर फायरिंग केली जायची. क्रॉस बॉर्डर फायरिंग केल्यानंतर केवळ काही काळासाठी का होईना आपलं लक्ष हे आपल्या फायरिंगकडे होतं आणि क्रॉस बॉर्डर फायरिंगच्या मदतीने हे घुसखोर आतमध्ये पाठवले जायचे आणि मग ते नंतर जम्मू आणि काश्मीरमध्ये आल्यानंतर आपल्या हिंसक कारवाया करायचे. त्यामुळे हा एक अत्यंत सिस्टमॅटिक अशा स्वरूपाचा पाकिस्तानचा प्लॅन होता, ज्याला ते प्रॉक्सी वॉर असं म्हणतात. हा खरं तर हायब्रिड वॉरचा देखील एक प्रकार आहे. त्यामुळे हे लॉन्च पॅड उद्ध्वस्त करणं आपल्याला अत्यंत गरजेचं होतं. परंतु एक बाब लक्षात घेणं गरजेचं आहे की हे एक वेळा उद्ध्वस्त केल्यानंतर हे पुन्हा होतात, कारण उरीच्या हल्ल्यानंतर जो सर्जिकल ग्राउंड लेवलचा सर्जिकल स्ट्राईक केला होता त्यामध्ये देखील आपण असे लॉन्च पॅड उद्ध्वस्त केले होते आणि तिथल्या.
हो हो संरक्षण तज्ज्ञ PK Sehgal यांची प्रतिक्रिया आपण ऐकली आणि भारतानं जे काही काम केलेलं आहे भारतीय सैन्यानं आणि ते 1000 किलोचे अनेक बॉम्ब टाकल्यानंतर काही विमानांच्या मार्फत त्याचे फोटो सुद्धा घेतले जातात, जेणेकरून पाकिस्तानचं किती नुकसान झालंय, किती जण मारले गेले याची माहिती सुद्धा आपल्याला मिळत असते. ते थोड्या वेळाने काही कालांतरानं आपल्या समोर येईलच, नेमकं काय नुकसान झालंय, दहशतवाद्याचे किती तळ उद्ध्वस्त केलेले आहेत, किती जण यामध्ये मारले गेले याचे काही फोटोग्राफ सुद्धा विमानांमार्फत घेतले जातात आणि त्याचीच माहिती PK Sehgal यांनी आता दिली आहे. आणि या संदर्भात आपण अधिक बोलूयात. माझे सहकारी वैभव कुलकर्णी आहेत फोन लाईन वरती. वैभव, अतिशय खूप मोठी बातमी आपल्यापर्यंत आलेली आहे आणि ती म्हणजे पहाटे 3:30 वाजताना भारतानं एक मोठी कारवाई केली आहे. 1-1 हजार किलोचे अनेक बॉम्ब POK मध्ये टाकलेत, जिथे दहशतवाद्यांचे तळ होते उद्ध्वस्त केलेत. काय सांगाल?
नक्कीच श्वेता, आज सकाळी 3:30 वाजता बरोबर भारतीय सैनिकांनी वायुसेनेनं झोप उडवलेली आहे पाकिस्तानची असं म्हणावं लागेल, कारण आता हाय अलर्टवर गेलेला आहे पाकिस्तान. 3:30 वाजता बरोबर मिराज 2000 ही जवळजवळ 10 ते 12 विमानं आपली त्यांच्या हद्दीमध्ये घुसलेली आहेत. बालाकोटा एरिया जिथं आपल्याला माहिती आहे लॉन्चिंग पॅड्स आहेत, याच्या अगोदर देखील आपण प्रेक्षकांना श्वेता समजावलं होतं, लॉन्चिंग पॅड आणि टेरर कॅम्प्स दोन गोष्टी असतात. टेरर कॅम्प्स जास्त आतमध्ये असतात जिकडे आतंकवाद्यांना शिक्षण दिलं जातं, आणि त्यानंतर लॉन्चिंग पॅड हे बनवलेले असतात जिथून आतमध्ये आपल्या आपल्या हद्दीमध्ये या दहशतवाद्यांना सोडलं जातं आणि याच ठिकाणी आपल्या मिराज 2000 या फायटर प्लेन्सनं अटॅक केलेला आहे आणि तब्बल 1000 किलोचे बॉम्ब्स आहेत ते विविध ठिकाणी बालाकोटामध्ये त्यांनी या लॉन्चिंग पॅड्स वरती आदळवलेले आहेत. वरनं प्रचंड मोठं नुकसान झालेलं आहे. अर्थात सध्या तरी पाकिस्तान डिनायल मोडवरती आहे. त्यांचं असं म्हणणं आहे नो मॅन्स लँडमध्ये काही अशा अशा एरियामध्ये जिकडे कोणीच राहत नव्हतं तिकडे असे बॉम्ब पडलेले आहेत असं त्यांचं म्हणणं आहे. मात्र हे साफ खोटं आहे. असेसमेंट रिपोर्ट श्वेता काही वेळानं येईल, ज्यामध्ये काही फोटोग्राफ्स येतील, काय नुकसान झालंय ते सांगितलं जाईल.
हो,
मात्र सध्या तरी जैश ए मोहम्मदचे अनेक टेरर कॅम्प, लॉन्चिंग पॅड जे आहेत ते आपल्या भारतीय वायुसेनेनं उद्ध्वस्त केलेले. आताची सगळ्यात मोठी बातमी आहे. पहिली कारवाई जी आहे तिला सुरुवात झाली असं म्हणावं लागेल श्वेता.
अगदी बरोबर. आणि पाकव्याप्त काश्मीर जो आहे वैभव, तो आपल्या ताब्यात घेण्यासाठीची लढाई सुरू झाली आहे असं आपण म्हणू शकतो का?
नक्कीच, कारण आपल्याला माहिती आहे साऱ्या जगभरातनं भारताला सपोर्ट आहे. मग ते रशिया असेल, अमेरिका असेल, आज कुठलाही देश एक चायना सोडला तर आपल्या सोबत आहे. असं असताना कुठचीही मोठी कारवाई जरी केली तरी सुद्धा इंटरनॅशनल लेवलला आपल्याला तसा काही धोका नाहीये आणि त्यामुळे आपण बघतोय की थेट आतमध्ये शिरून आता आपण या कारवाईला सुरुवात केलेली आहे. अर्थात हे समजून घेणं फार गरजेचं आहे की पाकिस्तानी एअरफोर्स देखील हाय अलर्ट वरती होतं. इमिडिएटली त्यांची फायटर प्लेन्स जी आहेत ती देखील हवेमध्ये होती आणि आता या क्षणाला आता ज्या बातम्या बॉर्डरवर येतात श्वेता, त्या आपले फायटर प्लेन्स आणि त्यांचे फायटर प्लेन्स दोन्ही मध्ये मध्ये घिरट्या घालतायत. त्यामुळे कुठच्याही
यांनी सुद्धा हीच प्रतिक्रिया दिली. अतिशय गुड न्यूज असं ते म्हणालेले आहेत. प्रत्येक भारतीयासाठी एक महत्वाची मोठी बातमी आहे, आनंद देणारी बातमी म्हणू शकतो. आणि डिफेन्स एक्सपर्ट संजय कुलकर्णी आता आपल्या सोबत आहेत फोन लाईन वरती. संजय कुलकर्णी सर, भारताकडून पाकिस्तानचा बदला घेण्यासाठी एक खूप मोठं पाऊल, काय सांगाल?
आहे असं सर्जिकल स्ट्राईक म्हणायला हरकत नाही. अगर आपल्या एअरफोर्सने केले असतील तर फारच चांगली बातमी आहे. I think that blasted. I think it's a wonderful piece of news because it's definitely a morale booster. पण काही सांगता येत नाही. अजूनपर्यंत आपण बाकी मी अजून ऐकलं नाही. नुसतं ट्विट पाकिस्तान आर्मीने केलंय की असे कॅम्प्सवर.
संजय कुलकर्णी सर, थोडंसं तुम्हाला थांबवते, मात्र आपल्याकडे प्रतिक्रिया सुद्धा आहे. तर शिवाली यांनी ही दिलेली प्रतिक्रिया आणि त्याच्यामध्ये 12 मिराज 2000 अशी ही फायटर जेट विमानं जैश ए मोहम्मदचे कॅम्प उद्ध्वस्त करून परत आली. ही तर फक्त सुरुवात आहे, कारण पुलवामातील हल्ल्याच्या शहीद जवानांच्या बलिदानाचा बदला घेण्यासाठीच भारतानं उचललेलं हे पहिलं पाऊल आहे. मल्टी रोल अशी ही एअरक्राफ्ट आहेत आणि त्यामुळे ती काय प्रकारचं उद्ध्वस्त करून आली असतील हे दहशतवाद्यांचे कॅम्प, हे आपण कल्पना करू शकतो. मात्र प्रत्येक भारतीयासाठी एक महत्वाची आनंद देणारी मोठी बातमी ती म्हणजे 14 फेब्रुवारी रोजी आपल्या 40 जवानांनी जे बलिदान दिलं होतं त्याचा बदला आणि त्याचं हे पहिलं पाऊल भारतानं उचललेलं आहे.
याच संदर्भात आपण बोलणार आहोत. रिटायर कर्नल मोहन काकतीकर आपल्या सोबत आहेत. काकतीकर सर, स्वागत तुमचं TV9 मध्ये. आज प्रत्येक भारतीयांच्या दृष्टीनं अभिमानाचा असा दिवस, कारण 40 जवान जे आपण गमावले होते 14 फेब्रुवारी रोजी, त्याचा बदला घेण्यासाठी भारताचं हे पहिलं पाऊल. काय तुमची प्रतिक्रिया?
एक अशी प्रतिक्रिया एकदम देण्यात अर्थ नाही, कारण ही सुरुवात आहे.
बर
याची काय रिॲक्शन होईल आणि त्याच्यावरती आपल्याला काय काउंटर रिॲक्शन करायला लागेल याच्यावरती पुष्कळ गोष्टी अवलंबून आहेत. कारण पाकिस्तान निश्चितच थांबणार नाही, it will take some काहीतरी ॲक्शन ते याच्यावरती करतील आणि त्याच्यासाठी आपल्याला प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन करायला लागेल, त्याच्यावरती काउंटर ॲक्शन करायला लागेल.
बर
तर ही सुरुवातच आहे तुम्ही म्हटल्याप्रमाणे, आणि याच्या पुढची पाकिस्तानच्या प्रतिक्रियेसाठी आपली काय प्रिव्हेंटिव्ह कारवाई आपण ऑलरेडी केलेली असेल आणि याच्या पुढे आणखी ते जर एस्केलेट झालं तर त्याच्या पुढच्या स्टेप्स काय असतील याचाही विचार करायला लागेल. कारण हे पुढे डेव्हलप होईल कदाचित.
काकतीकर सर, थोडंसं तुम्हाला थांबवते, मात्र निवृत्त ब्रिगेडियर हेमंत महाजन यांनी दिलेली ही प्रतिक्रिया आणि एक्सक्लुझिव्ह अशी ही दृश्य आहेत ज्या ठिकाणी हा हल्ला करण्यात आला भारतीय सैन्याकडून पाकव्याप्त काश्मीरमध्ये, आणि तो म्हणजे मुझफ्फराबादच्या बालाकोट या ठिकाणी दहशतवाद्यांचे तळ उद्ध्वस्त करण्यात आले. पहाटे 3:30 वाजता भारतीय सैन्यानं केलेली ही कारवाई आणि मिराज 2000 या विमानांच्या मदतीनं, अर्थात 10 ते 12 विमानांच्या मदतीनं भारतीय सैन्यानं मुझफ्फराबादच्या बालाकोट या भागामध्ये केलेला हा हल्ला आणि सुमारे 1000 किलोचे अनेक बॉम्ब या दहशतवादी तळावरती टाकण्यात आले आणि हे तळ उद्ध्वस्त करण्यात आले आणि त्या ठिकाणचीच ही एक्सक्लुझिव्ह दृश्य आहेत आणि वेगवेगळ्या प्रतिक्रिया आपल्याकडे येत आहेत. पाकिस्तान प्रत्युत्तर देणारच, मात्र पाकिस्तानची ताकद तेवढी नाहीये, नुकसान कमी झालं असं पाकिस्तान दाखवणार आणि त्यानंतर प्रत्युत्तर द्यायची ताकद नसल्यामुळेच indian airforce आणि त्याचबरोबर आर्म फोर्सेसचं अभिनंदन अशा सुद्धा प्रतिक्रिया येत आहेत. ज्या ठिकाणी हा हल्ला करण्यात आला भारतीय सैन्याकडून त्या ठिकाणची ही दृश्य. आणि आपण पुन्हा जाऊयात, रिटायर कर्नल मोहन काकतीकर आपल्यासोबत फोन लाईन वरती आहेत. काकतीकर सर, तुम्ही जे बोलत होतात थोडंसं तुम्हाला थांबवलं होतं मगाशी, पुन्हा बोलू शकता.
सांगू इच्छितो की निश्चितच ही कारवाई अभिनंदनीय आहे, परंतु आत्ताच हे म्हणणं अतिशय बरोबर होणार नाही की आपण कारवाई करून याच्यात फार मोठा विजय मिळवला, कारण याच्यावरती रिॲक्शन होण्याची शक्यता आहे आणि त्या रिॲक्शनला थांबवण्यासाठी किंवा त्याच्यावरती काउंटर घेण्यासाठी आपण काय करू शकतो ते अतिशय महत्वाचं आहे.
बर
कारण याच्या पुढचे पाकिस्तानची काय कारवाई होते याच्यावरती पुढील सगळ्या गोष्टी अवलंबून असतील आणि यासाठी आपल्या आर्म फोर्सेसला अत्यंत दक्ष राहायला लागेल. आणि ही कारवाई कशा पद्धतीने कदाचित इंटेन्स ऍक्टिव्हिटी लँडवरती असू शकेल किंवा टेररिस्ट ऍक्टिव्हिटी होऊ शकेल किंवा even Pakistan might try something even bigger.
बिलकुल
तर या गोष्टीसाठी आपल्याला अतिशय तयार राहायला पाहिजे आणि ही नुसती बिगिनिंग आहे असं मला म्हणायचं आहे.
बिलकुल,
आणि we have to be very careful as a nation आणि ॲज अ आर्म फोर्सेस आपल्याला अत्यंत दक्ष राहायला पाहिजे पुढचे काही दिवस.
येस, अगदी बरोबर. काकतीकर सर, तुम्ही TV9शी बोललात त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. तुमचं एक्सपर्ट मत आमच्यापर्यंत पोहोचवलात, मांडलात. आणि याच संदर्भात बोलूयात, परराष्ट्र अभ्यासक योगेश परळे आपल्या सोबत आहेत. परळे सर, स्वागत तुमचं TV9 मध्ये. आणि एक अभिमानास्पद गोष्ट ती म्हणजे भारतीय सैन्यानं केलेली कारवाई, एक परराष्ट्र अभ्यासक म्हणून याकडे कसं पाहता?
निश्चितच अगदी अत्यंत अभिनंदनीय गोष्ट आहे. सर्वप्रथम भारतीय लष्कराचं अत्यंत मनापूर्वक अभिनंदन की अशा प्रकारची कारवाई आपण करू शकलो.
जी
मुख्य म्हणजे आपण इच्छाशक्ती दाखवली आणि क्षमता तर आपल्याकडे पहिल्यापासून होतीच, त्याच्यामुळे.
हो,
आणि मला पहिल्यांदा एक गोष्ट सांगू मी इच्छितो की पहिल्यांदा अशा प्रकारची गोष्ट घडली असेल की आपण काहीतरी केले ना, आता पाकिस्तान काय करणार याची उत्सुकता आहे.
हम्म
नाहीतर एरवी पाकिस्तानकडनं एखादी आगळीक होते, पाकिस्तानकडनं एखादा दहशतवादी हल्ला होतो, पाकिस्तानकडनं वेगवेगळ्या प्रकारच्या कारवाया होतात आणि त्याच्यानंतर भारत काय करणार ह्याच्यावरती चर्चा आपण करत बसतो.
हम्म
तर पहिल्यांदा असं काहीतरी माझ्या मते झालं असेल की भारतानं काहीतरी कारवाई करायची इच्छाशक्ती दाखवली आणि आता पाकिस्तान काय करणार याच्याबद्दलची थोडीशी उत्सुकता आहे.
बर,
तर ही मुळात सगळ्यात पहिल्यांदा अत्यंत अभिनंदनीय गोष्ट आहे, कारण आपण काहीतरी प्रोएक्टिव्ह धोरण सगळ्यात पहिल्यांदा राबवलं, रिॲक्शनरी धोरण नाहीये.
हो, बरोबर,
काहीतरी पाकिस्ताननं केलं आणि प्रतिक्रिया म्हणून आपण केलं असं नाही, आपण प्रोएक्टिव्हली काहीतरी केलं, पाकिस्तानला इशारा दिला.
बर. आणि परळे सर, अशा प्रतिक्रिया पण येत आहेत की आता प्रत्युत्तर तर पाकिस्तानला द्यावं लागणारच, पण पाकिस्तानकडे ताकद नाहीये, त्यामुळे पाकिस्तान असा बनाव करेल की नुकसान अतिशय कमी झालं आमचं.
हा नाही, मुळात त्याच्यामध्ये एक गोष्ट आहे की पाकिस्ताननं बनाव करण्याची शक्यता आपण जरी गृहीत धरली तरी आपण हल्ला ज्या विमानाने घडवलाय मिराजनी आणि 1000 किलोचे बॉम्ब आपण टाकले तर कुठल्याही साध्या अभ्यासकाच्या किंवा ह्यांच्या लक्षात येण्यासारखी गोष्ट आहे की त्याच्यामधनं जे होणारं नुकसान आहे ते निश्चितच कमी नसणार.
बिलकुल
तर जीवितहानीचा जो आकडा आहे तो कदाचित पाकिस्तान लपवू शकेल की एवढे मेले एवढे मेले नाहीत वगैरे, परंतु नुकसान हे सगळ्यांच्या म्हणजे पाकिस्ताननं ते वेगळं सांगण्याची गरज नाही. 1000 किलोच्या बॉम्बचं नुकसान किती आहे हे कोणालाही कळेल.
बिलकुल,
त्याच्यामुळे ते हल्ल्याच्या
म्हणजे पाकिस्तानने काही सांगितलं तरी आपण आपली कल्पना करू शकतो की 1000 किलोचे एकापेक्षा अनेक बॉम्ब टाकल्यावरती किती नुकसान होऊ शकते ते. धन्यवाद योगेश परळे सर, तुम्ही TV9शी बोललात त्याबद्दल. आणि ही एक्सक्लुझिव्ह दृश्य आहेत, रात्रीत भर रात्री हा हल्ला ज्यावेळी करण्यात आला त्यावेळची आपली जी लढाऊ विमानं आहेत ती आपल्याला दृश्यामध्ये दिसत आहेत आकाशामध्ये उडताना. आणि याच विमानाच्या, या विमानाचं नाव आहे मिराज 2000 आणि 10 ते 12 या मिराज 2000 विमानांच्या सहाय्यानं भारतीय सैन्यानं पहाटे 3:30 वाजता पीओके मध्ये केलेला हल्ला मुझफ्फराबादच्या बालाकोट या ठिकाणी आणि तिथे पाकव्याप्त काश्मीरमध्ये जिथे पाकिस्तानचे दहशतवादी आहेत, त्यांचे तळ आहेत, लॉन्चिंग पॅड आहेत, ते उद्ध्वस्त करण्यासाठी 10 ते 12 मिग 2000, मिराज 2000 या प्रकारची विमानं वापरली गेली आणि हा हल्ला केला आणि आपली विमानं परत आलेली आहेत. किती मोठं नुकसान पाकिस्तानचं झालं असेल याची आपण कल्पना करू शकतो. मात्र 14 फेब्रुवारी रोजी आपले 40 जवान शहीद झाले होते या भ्याड दहशतवादी हल्ल्यामध्ये. त्याचा बदला घेण्यासाठी भारतानं उचललेलं हे पहिलं पाऊल. मात्र या हल्ल्यानंतरचा पुरावा कोणीही मागणार नाही, कारण पाकिस्ताननंच आपल्याला पुरावा दिलेला आहे किती प्रकारचं नुकसान झालंय. अर्थात त्याची छायाचित्र समोर येतीलच, कारण आपली जी लढाऊ विमानं आहेत त्या लढाऊ विमानांमार्फत सुद्धा अनेक फोटोग्राफ्स घेतले जातात. कशा पद्धतीनं हा हल्ला केला गेला, त्यानंतरची परिस्थिती काय होती, चित्र काय नेमकं निर्माण झालं होतं, किती नुकसान झालं, शत्रूच्या या दहशतवाद्यांच्या तळावरती कशा पद्धतीनं हल्ला केला गेला याची प्रूफ तर आपल्याकडे असणारच आहेत. मात्र या वेळेला दुसरं कोणी पुरावा मागण्याची शक्यताच नाही, कारण पाकिस्ताननंच हे पुरावे दिलेले आहेत त्यांचे दहशतवादी तळ उद्ध्वस्त केल्यानंतरचे. आणि TV9 वरती ही एक्सक्लुझिव्ह दृश्य, कारण 10 ते 12 मिराज 2000 प्रकारच्या या लढाऊ विमानांच्या मार्फत भारतीय सैन्यानं पीओके मध्ये पाकिस्तानच्या दहशतवादी तळांवरती केलेला हा हल्ला 14 फेब्रुवारीला 40 जवानांच्या बलिदानाचा बदला घेण्यासाठी भारताची ही पहिली कारवाई.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा.